श्री स्वामी समर्थ. आत्ता चैत्र नवरात्र चाललेलं आहे आणि रामनवमीपर्यंत हे नवरात्र आहे. तर रामनवमीपर्यंत तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायचीच आहे. तर या नवरात्रीमध्ये देवीची ओटी का भरायची, कशी भरायची, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, ओटी भरण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, पण जवळपास 90-95% ओटी भरण्याची पद्धत ही सारखीच असते. थोडंफार गाव बदलला वगैरे तर तालुका बदलला तर या गोष्टींमध्ये थोडेफार इकडे तिकडे असतं, पण जवळपास पद्धत जी आहे ती सारखीच असते. तर चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी नक्की भरा. आत्तापर्यंत तुम्ही भरली नसेल तर भरा. देवी आईला या नवरात्रीमध्ये देवी आईचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, ऐश्वर, कीर्ती हे प्राप्त होण्यासाठी आपल्याला देवीचा या नवरात्रीमध्ये मानसन्मान करायचा आहे. बघा, ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्हाला ओटी भरायची आहे. आपल्या यथाशक्तीने पण अगदी मनापासून ओटी भरायची आहे. कोणी सोन्या चांदीचे दागिने दिले, कोणी महागडाची अगदी 1000 2000ची साडी दिली, कोणी ओटीमध्ये मुकुट देतं वगैरे, तर कोणी अगदी 5-5 हजाराचं 10-10 हजाराचं दान करतं, म्हणजे दक्षिणा देतं. तर मग कोणी एवढं महाग केलं म्हणून आणि मी छोटासा ब्लाऊज पीस दिला देवी आईला म्हणून मग देवी आई माझ्यावर प्रसन्न नाही होणार का, असं कधीही नसतं. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, तुम्हाला जमेल तुमच्या याच्यानुसार तुम्ही ओटी भरा, पण मनापासून भरा. मनापासून भरणारा तेवढंच महत्त्व आहे, कारण जर तुम्ही एखादी गोष्ट मनापासून कराल ना तर ती जास्त महत्त्वाची असते. कारण देवी आईला भक्तांनी मनापासून केलेली गोष्ट, त्यांच्या मनातली भक्ती किती दृढ आहे तर हे देवी आईला जास्त प्रिय असतं. आणि आई ही आपल्या खऱ्या भक्तांसाठी भुकलेली असते. तर त्याच्यामुळे तुम्ही यथाशक्तीने जे असेल ते द्या. ओटी कशी भरायची ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, ओटीचं महत्त्व सगळ्यात पहिले ओटी म्हणजे गर्भाशय. तर जिथे नवीन, आपल्याला माहिती आहे आपल्या गर्भामध्ये नवीन जीव वाढत असतो, तर जिथे नवीन जीव वाढतो तर त्या महिलांनी त्या ओटी भरायची असते. म्हणजे बघा, मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर तिची पहिली ओटी भरली जाते, म्हणजे सवाष्णी स्त्रीची तर बऱ्याचदा ओटी भरली जाते, पण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या स्त्रीची, मुलीची केव्हा ओटी भरली जाते, जेव्हा तिचा साखरपुडा असतो तर त्यावेळेस पहिली ओटी भरली जाते. आणि आई पण आपल्या मुलीची ओटी नेहमी आपण बघा माहेरी वगैरे जातो तर त्यावेळेस आई आपली ओटी भरत असते. नंतर नवरात्रीमध्ये कोणी कोणत्या दिवशी देवी आईला ओटी भरतं किंवा सप्तमी तिथीला, अष्टमी, नवमी अशा सुद्धा तिथीला ओटी भरली जाते. तर तुम्ही बघा, वर्षातून एकदा आपल्या देवीची ओटी भरलीच गेली पाहिजे. देवीचा मानसन्मान झालाच पाहिजे. तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान तुम्ही वर्षातून एकदा केलाच पाहिजे. आता बघा, जसं आमची कुलदेवी तुळजाभवानी माता आहे, तर तुळजापूरच्या ठिकाणी मूळ देवीचं स्थान आहे, पण माझ्या घराच्या अगदी मागच्या साईडला तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. तर दरवर्षी आम्ही कुलदेवीला तर जातच असतो, पण मला कधी वाटलं आता चैत्र नवरात्र आहे तर आत्ता मला लगेच तुळजापूरला जाणं वगैरे शक्य नाही, कारण लहान मुलं, ऊन वगैरे या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला, आणि बऱ्यापैकी म्हटलं नाशिकपासून ते बऱ्यापैकी दूर आहे, एक सहा तास आरामात लागतात.
तर त्याच्यामुळे समजा मला आता वाटतंय की मला देवी आईची ओटी भरायची, तर मी आपल्या शहरामध्ये सुद्धा त्या देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन भरा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओटीतली साडी ही नऊवारीच असली पाहिजे आणि ती काठपदराची असली पाहिजे आणि साडी ही सुती रेशीम असली पाहिजे, कारण सुती धाग्यामध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये क्षमता असते इतर धाग्यांच्या तुलनामध्ये. म्हणून देवीला सुती जी रेशमाची साडी आहे तर त्याची आपण ओटी भरली पाहिजे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण ओटीमध्ये नारळ, तर नारळामध्ये सुद्धा सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता असते, म्हणून देवी आईला ओटीमध्ये नारळ हे 100% व्हायचं असतं. आणि बघा, साडी नऊवारी साडी तुम्ही वाहणार असाल, अर्पण करणार असाल तर नऊवारी साडी किंवा तुम्ही खण पण तुम्हाला देता येतो, फक्त खण दिला तरी सुद्धा चालत. या व्यतिरिक्त बघा बऱ्याचशा सवाष्ण महिलांच्या ज्या गोष्टी असतात त्या आपण अर्पण करू शकतो. जसं बघा देवी आईला तांबूल जे आहे ते अतिशय प्रिय आहे, तांबूल आपण देऊ शकतो. आणि साडी जी ते शक्यतो लाल, हिरव्या, पिवळ्या अशा रंगाची असावी. खण ठेवायचा. त्याच्यानंतर आपल्या घरातले तांदूळ किंवा गहू हे बऱ्यापैकी जास्त प्रमाणात असे 2 मूठ भरून तसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे. त्याच्यानंतर नारळ, वेणी, त्याच्यानंतर शृंगार, देवीचे शृंगार म्हणजे जोडवे, त्याच्यानंतर कुंकू, मंगळसूत्र, कानातले वगैरे अशा सगळं तुम्हाला ते पाकिटच मिळतं शृंगाराचं, तर ते. त्याच्यानंतर खारीक, बदाम, हळकुंड, दक्षिणा 11 रुपये, 21 रुपये अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर एक फळ. तर असे तुम्हाला ओटीमध्ये या कमीत कमी एवढ्या गोष्टी असल्याच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ओटी ताटामध्ये ठेवतात तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला उघडून ठेवायची आहे आणि ती साडी जी आहे ती अशी घडी करून ठेवू नका, उघडून ठेवायची आहे आणि त्याच्यावर या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ओटीला सगळ्या गोष्टींना पहिले आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि ती ओटी पहिले आपल्या छातीला, ते ताट जे आहे आपल्या छातीला लावायचं आहे आणि मग देवीच्या चरणांची तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते ओटीतले थोडेसे तांदूळ जे आहे ते आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहे, आपल्या पदरात घ्यायचे आहे. आणि आईला मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे, काही चूकभूल झाली असेल तर माफ कर, माझ्या यथाशक्तीने मी ओटी भरलेली आहे, तर हे देवी आई तिचा स्वीकार कर, असं तुम्ही अगदी मनापासून सांगायचं आहे. काही स्त्रिया तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीचे 9 दिवस 9 देवींना ओटी भरत असतात. पण मी एवढं नाही म्हणत आहे तुम्हाला, पण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान केलाच पाहिजे. आपल्या घरातल्या तुम्ही घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ओटी भरा, चालेल. आणि त्याच्यानंतर ओटीतल्या ज्या गोष्टी आहे, नारळ, फळ ह्या गोष्टी खाण्याच्या गोष्टी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात. साडी जी ती घरातली सवाष्ण स्त्री वापरू शकते. तांदूळसुद्धा तुम्ही खाण्यासाठी वापरू शकतात. दक्षिणा वापरू नका. ती दक्षिणा जी तर ती तुम्ही एक तर दानपेटीमध्ये टाका किंवा देवघरातली काही वस्तू तुम्हाला आणायची, देवांसाठी वस्तू आणायची तर ती तुम्ही त्या पैशाने आणू शकता किंवा तुम्ही दानपेटीमध्ये टाकले तरीसुद्धा चालेल. बाकीच्या शृंगाराच्या वस्तू त्या आपण स्वतः वापरू शकतो. तर बघा अशा प्रकारे तुम्ही घरातल्या देवांना किंवा तुम्ही बाहेर मंदिरामध्ये अशी तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये ओटी भरायची आहे.
नक्की भरा. तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन भरता आली तर ते सुद्धा अतिउत्तम आहे, तर तसं करा. नाहीतर गावामध्ये कुठे मंदिर असेल कुलदेवीचं तर तिथे तुम्ही भरा, नाहीच काही तर तुम्ही घरी भरू शकता. तर बघा, अशी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची या चैत्र नवरात्रीमध्ये ओटी भरायची आहे की जेणेकरून देवीला ओटी भरल्यामुळे तिचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि देवी आई आपल्यावर प्रसन्न होते. तर त्यामुळे तुम्हाला न चुकता न विसरता देवीची ओटी भरायचीच आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.